श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मनीषा. या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये पाण्याची जागा कोणत्या दिशेला असावी तसेच पाण्याची जागा कोणत्या दिशेला नसावी हे पाहणार आहोत. त्याबरोबरच घरामध्ये चुकीच्या दिशेला असलेल्या पाण्याची टाकी, बोर व विहीर यांच्यामुळे कोणत्या समस्या, अडचणी येऊ शकतात किंवा येतात आणि घरामध्ये योग्य दिशेला असलेल्या पाण्याच्या जागेमुळे कोणते लाभ, फायदे होतात हे देखील जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरामध्ये पाणी ठेवण्याची योग्य दिशा कोणती. घरातील पाण्याची जागा, पाण्याची टाकी किंवा पिण्याचे पाणी योग्य दिशेला ठेवल्यास घरात समस्या येत नाहीत. विरुद्ध दिशेला पाणी ठेवल्यास घरामध्ये अनेक अडचणी येतात. घराची रचना वास्तुशास्त्रानुसार करावी, असं न केल्यास घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ लागतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. बृहत संहिता या ग्रंथात जल, अग्नी, वायू, आकाश आणि पृथ्वी या पंचतत्वासाठी वेगवेगळ्या दिशा सांगितलेल्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार उत्तर आणि ईशान्य दिशा ही जलतत्वासाठी आहे. घरातील पाण्याची जागा, पाण्याची टाकी किंवा पिण्याचे पाणी उत्तर दिशेला ठेवल्यास घरात कोणतीही समस्या येत नाही. याविरुद्ध दक्षिण दिशेला पाणी ठेवल्यास घरामध्ये धनहानी होते, तसेच छोटे मोठे आजारही डोके वर काढतात. यासोबतच कुटुंबियांच्या समस्याही वाढू लागतात. आपापसात वादविवाद, भांडणे वाढतात. यामुळेच घरातील कोणत्याही गोष्टी ठेवताना त्याचं वास्तुशास्त्र पाहणं अत्यंत आवश्यक आहे. असे न केल्यास घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ लागतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर आणि ईशान्य दिशेला पाण्याची टाकी ठेवणे शुभ मानले जाते. या दिशेला पाणी ठेवल्याने चांगली संपत्ती मिळते. याशिवाय घरात प्रगती आणि समृद्धीही येते. घरात सुख शांती वाढते. पाण्याची टाकी उत्तर आणि ईशान्य दिशेला ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांची आर्थिक स्थिती सुधारते. यासोबतच घरातील वातावरणही शांत राहते. वास्तुशास्त्रानुसार आग्नेय दिशा पाण्याची टाकी किंवा पिण्याचे पाणी ठेवण्यासाठी अजिबात योग्य नाही. ही दिशा अग्नीची दिशा मानली जाते. अग्नी आणि पाणी यांच्या एकत्र येण्याने गंभीर वास्तुदोष निर्माण होतात. यामुळेच वास्तूमध्ये आकस्मिक अघटित घटना घडण्याचीही शक्यता असते.
वास्तुशास्त्रानुसार विहीर, बोर, पोहण्याचा तलाव इत्यादी नेहमी ईशान्य भागातच असावे. ईशान्य भागात विहीर बनवणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिशेने विहीर बनवल्यास सर्व प्रकारचे ऐश्वर मिळते. जर पूर्व दिशेला विहीर किंवा बोर बनवायची असेल तर उत्तर दिशेला थोडेसे खोदले पाहिजे. असे केल्याने घराची आर्थिक स्थिती मजबूत होते. आग्नेय दिशेला कधीही विहीर किंवा बोर इत्यादी बनवू नये. यामुळे घरातील मुलांच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला विहीर किंवा बोर असल्यास घरातील महिलांना त्रास होतो. नैऋत्य दिशेला विहीर किंवा बोर असणे हे घरातील प्रमुख व्यक्तीसाठी हानिकारक असते. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेला विहीर किंवा बोर इत्यादी बनवल्याने गुप्त शत्रूंचा त्रास वाढतो आणि मित्र, नातेवाईक यांच्यासोबत गैरसमज निर्माण होतात. घराच्या दक्षिण दिशेला पाण्याची टाकी किंवा भूमिगत टाकी नसावी. यामुळे कुटुंबातील व्यक्तींमध्ये अस्वस्थता वाढते, गुप्त शत्रूंचा त्रास वाढतो, तसेच अनपेक्षित नुकसान होते. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण पश्चिम दिशेला म्हणजेच नैऋत्य कोपऱ्यात पाण्याची टाकी नसावी. या ठिकाणी पाणी असल्याने घरातील लोकांना अनेक गंभीर आजारांना तोंड द्यावे लागते, तसेच कर्ज वाढतच जाते. अशा घरात राहणाऱ्या लोकांचा चिडचिडेपणा वाढतो, सतत रागाची भावना मनामध्ये निर्माण होते, तसेच काही वेळा मानसिक आजारांचा सामनाही करावा लागतो. या सर्व गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये पाणी ठेवण्याची जागा किती महत्त्वाची असते हे आपल्या लक्षात आले असेलच. तुम्हीही या गोष्टीचा अनुभव घेतला असल्यास तसेच तुम्हालाही अशा प्रकारच्या समस्या, अडचणी आल्या असल्यास कमेंट करून नक्की सांगा. अशा विविध प्रकारच्या साध्या व सोप्या भाषेत सांगितलेल्या वास्तुशास्त्रीय, ज्योतिषशास्त्रीय, पौराणिक माहितीसाठी त्याचबरोबर नियमित साप्ताहिक, मासिक आणि वार्षिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish Easy Astrology या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, हे माहितीपूर्ण व्हिडिओ इतरांनाही नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.